नामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र नमस्कार मी विनोद चौधरी पाहूया काही खळकृत्त जळगाव जिल्ह्यातील बिलवाडी गावात झालेल्या तणावाच्या परिस्थितीनंतर मंत्री गिरीश महाजन यांनी बिलवाडी गावाला भेट दिली असून गिरीश महाजन यांच्या समवेत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे देखील उपस्थित होते दोन कुटुंबियांमध्ये झालेल्या हाणामारीतून एकनाथ गोपाळ यांचा मृत्यू झाला असून दरम्यान गिरीश महाजन यांनी मयत एकनाथ गोपाळ यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन कुटुंबियांचे सांत्वन केले तसेच या प्रकरणी फरार आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना गिरीश महाजन यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिल्या आहेत एकनाथ गोपाळ यांच्या अंत्यसंस्काराप्रसंगी संतप्त नागरिकांनी आरोपींच्या घरावर दगडफेक करून वाहनांची देखील तोडफोड केली होती त्यामुळे आज गावात पुन्हा एकदा तणाव निर्माण झाला होता मात्र पोलिसांच्या वतीने गावात रूट मार्च काढून शांततेचे आवाहन करण्यात आले असून बिलवाडी गावात सध्या स्थितीमध्ये

了。 अतिशय दुर्दैवी घटना या गावामध्ये घडली बिलवाडी या गावामध्ये घडली गोपाळ समाजाचे एक एकनाथ गोपाळ वय त्यांचं चौपन्न पंचावन्न वर्ष आहे आणि छोट्याशा कुरबुरीवरून या ठिकाणी ही घटना घडल्याचं मला या ठिकाणी प्रथमदर्शी कळालेलं आहे आणि त्यात दहा बारा लोकांच्या जमावने येऊन आठ दहा लोकांच्या त्यांनी त्या ठिकाणी त्याला डोक्यात फावडं टाकलं त्याला मारलं जे सोडवायला गेले त्यांनाही मारलं याच्यामध्ये दोन जण अजून दो सिरियस आहेत एका जणाचा लगेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे डोक्यात फावडं मारलं गेलं काय काठ्याला ठिकाणी मारल्या गेल्या आणि त्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे या प्रकारामध्ये दहा लोकांची नावं डिटेक्ट झालेली आहेत किंवा फिर्यादींनी दिलेल्या आहेत त्यातले आठ लोकं अटक झालेले आहेत दोन लोकं अजून फरार आहेत पोलीस त्याचा सगळ्या दूर तपास करत आहेत थोड्याच काळामध्ये वेळामध्ये त्यांनाही ताब्यात घेतलं जाईल पण गावामध्ये ग कुठेही आता गोंधळ होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी असं आव्हान आम्ही या ठिकाणी केलं आहे जिल्हाधिकारी या ठिकाणी आहेत एस पी या ठिकाणी आलेले आहेत सर्व पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आलेला आहे पण यापुढे अशी कुठलीही घटना गावात घडू नये असं आव्हान मी सगळ्यांना केलेलं आहे मला वाटतं गावकऱ्यांनी ते मान्य केलं आहे सरपंच या ठिकाणी आहेत कारण एक समाजातील चार पाच गाव घरं या ठिकाणी आहेत अतिशय छोट्या प्रमाणामध्ये हा समाज आ, थे थे आ, या ठिकाणी आहे पण त्यांनाही खरं म्हणजे जे सगळे ठेवण्यासाठी जिल्हाभरातून सगळे त्यांचे नातेक आले त्यांचे मी खरं मी आभारच मानेल की त्यांनी अतिशय शांतता या ठिकाणी दाखवलेली आहे कुठेही अप्रिय घटना घडू दिली नाही सर्व तरुण कार्यकर्त्यांनी सगळी आवरावर या ठिकाणी केलेली आहे मला वाटतं की निश्चित ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा होईल जे मृत पावलेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनाही न्याय मिळेल गावात काही ठीक आहे थोडाफार रोष होणार आहे कारण त्या पद्धतीने इथे पाच सात लोकांना मारहाण झाली त्यामुळे जमावही थोडा संतप्त होता हे दोन चार गाड्यांवर दगडफेकी झालेली आहे काच फुटल्या असतील पण तरी सगळ्यांनी आवरावर केली खूप चांगलं सामंजस्याची भूमिका सर्वांनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि कुठला या नर्थ या ठिकाणी झालेला नाही पण निश्चित झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे त्यामुळे जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात आहे ज्या फरार आहेत त्यांना तात्काळ ताब्यात घेतलं जाईल आणि त्यांना योग्य ती शिक्षा पुढे देण्याच्या संदर्भात पोलीस कारवाई करतील पण जे आहे ते जळगाव शहरामध्ये संतप्त नागरिकांनी रास्ता रोको केला कलेक्टरांना निवेदन दिलं तशा संदर्भात याबाबत आता आपण प्रशासनाला प्रशासनाला किंवा काय सूचना आपल्याला कल्पना मी आधीच सांगितलं की दहा आरोपींची नावं या ठिकाणी सांगितलेली आहेत आणि दहापैकी आठ लोक लगेच ताब्यात घेण्यात आलेत पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी दा आठ लोकांना ताब्यात घेतलेलं आहे ते आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत दोन जणं फरार झालेले आहेत त्यांचाही तपास सुरू आहे मला वाटतं तातडीने ता तातडीने या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे आता यांचं म्हणणं आहे मुख्य आरोपीच यातून ज्यांनी कट असला तोच फरार आहे निश्चित तोही लवकर ताब्यात येईल त्यालाही कुठेही त्याची हैगा केली जाणार नाही अतिशय गरीब समाजातले मजुरी करणारे हे लोक आहेत मी आता डॉक्टरांशी बोललो दवाखान्यातही बोललो अजून एक दोन जण सिरियस आहेत त्यांचा जो उपचार होईल तर काय तो खर्च लागेल ती करण्यासंदर्भामध्ये तजवीज आम्ही केलेली आहे आमचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते त्या ठिकाणी दवाखान्यात आहेत ते त्याची काळजी घेत आहेत गावातलं छोटं मोठं राजकारण निवडणुकीमध्ये जो मयत आहे गोपाळ समाजाचा तो रिझर्व्ह कोर्टातून निवडून आलेला होता समोरचे लोक त्या ठिकाणी होते ते त्या ठिकाणी पडलेले होते गावातले राजकारण सगळ्या ठिकाणी कुरबुरे असतात पण मला वाटतं त्याचं रूपांतर एवढ्या गंभीरपणे व्हावं ही दुर्दैवी गोष्ट आहे कुरबुरे सगळ्या ठिकाणी असतात नसतं असं नाही आहे थोडंफार वैमनस्य असतं पण अशा पद्धतीने ज्वॉरज उठणं किंवा असं बेदम मारहाण करणं मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून मला वाटतं झालेला प्रकार हा अतिशय निश्चित आहे सी सी टी व्ही कारवाई केली जाणार सांगितलं ना सी सी टी व्ही गावकऱ्यांनी मागणी केली लोकांनी हो त्यांनी कारण त्याचा छोटासा माझे पाच सात घरं या ठिकाणी आहेत त्यांनी सांगितलं की आमच्या घरासमोर तरी कॅमेरेला म्हणजे समजेल कोण येतं काय करतं निश्चित त्या संदर्भामध्ये पण गावकरी तसे समंजस आहेत सरपंच या ठिकाणी भेटून गेलेत एखाद दुसऱ्या फक्त हा कौटुंबिक म्हणजे एका कुटुंबाचाच वाद होता त्यामुळे सगळं गाव त्यांनी जे सांगितलं मला गाव अतिशय चांगलं आहे आम्ही अतिशय गुण्यागोविंदाने इथे राहतो आहे इतक्या वर्षापासून गावाबद्दल त्यांचा कुठलाही आक्षेप नाही पण तशी आवश्यकता असेल तर कॅमेरे पण आपण लावू या बातमी तिथेच थांबूया ताज्या अपडेट्ससाठी डब्ल्यू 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 जे बी एन महाराष्ट्र डॉट कॉम आमच्या वेबसाईटला लॉग इन करा तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील एन न्यूज ॲप डाऊनलोड करून जे बी एन महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा नमस्कार